काय आम्हाला महाबळेश्वरला बाकीच्या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणी जायची गरजच नाही आणि इथे एवढी थंड हवा लागते ना, आता संध्याकाळचा सुद्धा माहोल आहे, पाऊससुद्धा भरपूर आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि मंडळी, आज पाऊस जास्त नाही आहे. आज पाऊस जास्त नसल्यामुळे मला एक बाहेर जायची संधी भेटली, कारण पूर्ण पाऊस असल्यामुळे बाहेर जाऊ शकत नव्हतो. आणि आता बघतो कोण खाली बामणेवाडीपर्यंत जातो आणि कोणाकोणाची भात लावणीवर चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा जातात आणि कुठे कुठे दिसत आहेत आणि मोड्यावरती जायचा प्रयत्न आहे.
ते टेस्ट करून बघूया आपण.
तर मंडळी, आता आम्ही आलो इथे, मी आणि आता वैभवदा पण आला आहे, त्याला बोललो चल आपण जाऊन येऊया. आणि आता आम्ही आलो इथे कीर्तनवाडी गणेश मंदिरच्या इथे आलो आहे आणि इथे पुढे रस्ता खचला आहे.
दोन कधी घेतो.
आमच्याकडे मस्त पावसाळा सुरू झाला आहे, इकडे धबधबे आणि इथे रस्ता खचला होता, आमची या पुढील वाहतूक बंद होती. तर आमच्या सरपंचांनी त्याच्यावरती तुरंत ॲक्शन घेतलेली आहे. आमचं कीर्तनवाडीतलं राधाकृष्ण मंदिर. सगळे आता पावसाळ्याची कामं चालू आहेत. आता बघूया खाली माझी शेती चालू आहे करायची. आत्ता आपण आलो सांगलेवाडीत. सावकाश तिथून सावकाश. हे बघा मस्त शेती लावली खाली या साईडला, रस्त्यावरनं पाणी जातं. इथे प्रकाश काकांचं घर, इथे सुरजच्या मित्राचं घर आहे. ह्या घरात आमचं रेशन भेटतं आमच्या गावचं. आणि हे विठ्ठल रखुमाई मंदिर आमच्या इथं. तर शेती झाले, सगळ्यांची शेती झाले, म्हणजे करून झाले, लावणी बिवणी सगळं झाले, म्हणून कुठेच लोक दिसत नाही आहेत. मला वाटतं 4-5 दिवस जास्त झाले असतील. हेमंत परचुरे इथे बसले.
हेमंत हेमंत
तर कुठे लावून सगळ्यांचीच झाले लावणी. आणि पप्पा मामाचं घर आहे समोरचं, त्याच्या मागचं घर. आता इथे पवारवाडी संपते आणि इथे पण पवारांचीच घर आहे. आणि ही मराठी शाळा, चौथीपर्यंत मराठी शाळा आहे, पहिली ते चौथी. आणि ती पण बंद आहे वाटतं, कारण का वरती कोसळलं आहे.
बाराही महिने
आता इथे हे ह्या ठिकाणाला आम्ही पन्हळी म्हणतो, पन्हळ काय म्हणा, पन्हळी ना. इथे ना जर तुम्ही म्हटलं तरी उन्हाळ्यात जरी आला तरी इथे पाणी असतं. आणि इथे पवारवाडीत जेव्हा माणसांना तिथे पाणी नसतं, जेव्हा सरकारी पाणी वर येत नाही तेव्हा माणसं इथे पाणी भरायला येतात. म्हणजे इथे हे 12ही महिने इथे पाणी असतं. हे नळ जो दिसतोय, हा जो नळ आहे ना, त्यातनं 12 महिने पाणी येतो. पण आता पाऊस असल्यामुळे वरती उपलटे फुटले आहेत आणि त्याचं पाणी आता इकडे येते. आणि आता पाणी आज जोरदार आहे. आपण जाऊया पुढं. हो, इथं मोर पण आहे. थांब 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 थांब, मोर आहे, मोर. थांब थांब,
इथून घे, पुढून घे, इथून घे.
मोर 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 दिसला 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 तुम्हाला मोर?
तुला काय
तो बघा, हा समोर मोर आहे. थांबा, मी फोटो काढतो एक. तो आता मोर दिसतोय, तो आता नाचायच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, मूडमध्ये. आपण थांबत नाही, आपण जाऊया. इकडे सगळ्यांनी म्हशी सोडली नाही ना. बरे आहेत ना बाबा नो? बरे आहेत ना? आलो आम्ही खाली जाऊन.
बरे आहेत ना?
काल येतो येत. आता आपण आलोय बामणेवाडी कदमवाडीमध्ये. विराजवर कुठं आहे?
मुंबई.
आहे काय? मग पाऊस आहे का? लावणी झाली सगळ्यांची?
हो, लावणी झाली.
खाली सगळ्यांची झाली?
हो, झाल्या.
काल मालवणी होती असं मी ऐकलं होतं.
हो.
झाली, ते पण झाली. ही आमच्या बामणेवाडीतली कदमवाडीतली घर आहेत, रस्त्याच्या लगतच आहेत. आता जे आम्हाला भेटले होते ना ते दिनेश काका, म्हणजे दिनेश बाबा, ते माझे बाबा लागतात आणि माझ्या पप्पांचे मामा. कारण का पप्पांची हे आजोळ, हे जे बामणेवाडी आहे ते आजोळ आहे. पप्पांचं आजोळ असल्यामुळे इकडे सगळे बाबाच लागतात माझे आणि पप्पांचे मामा लागतात. पण ते आता मी काका कधी बोलतो, कधी कधी बाबा बोलतो. आणि त्यांची मुलं तर आमच्यापेक्षा छोटी आहेत, एक मोठा त्यांचा मुलगा आहे. आणि हे आमचं कालकाईचं मंदिर, बामणेवाडी स्वयंभू श्री देवी कालकाई मंदिर. बघा तुम्हाला इकडे पण झरेच झरेच झरे. आता पूर्ण पाऊस जरी नसला तरी हा कंटिन्यू पाणी वरून येत राहणार, कारण का वरून आता उपलटी फुटल्या आहेत पाण्याला, म्हणजे जमिनीला अवकाश. आणि आता सगळीकडेच कसरूंचे अशा वायरी वायरी लटकल्या लाईटीसारख्या. आता इथे सगळी शेतं झालीत खाली, पूर्ण अशी शेतांचा भाग आहे बघा, मस्त दिसतंय. चला, तो जो डोंगर आहे त्या साईडला सुद्धा गाव आहेत आणि त्या डोंगरावरून सुद्धा रस्ता आहे. आणि तिकडून ज्या गाड्या येतात चिपळूणवरून वगैरे किंवा गुहागरवरून साधारण मला वाटतं तिकडे येतात गाड्या.
आणि आता आपण पोचलोय घागवाडीमध्ये. घाग ना इथे. आता ही बामणेवाडीची शाळा, ही पण पहिली ते सातवीपर्यंत आहे. पण आता मुलं पण कमी असल्यामुळे जेवढी पोरं येतात तेवढी येतात. आता मला वाटतं शाळेला सुट्टी आहे. हां, अतिवृष्टीमुळे. आणि इथे पण पहिलं दुकान होतं, ते पण मला वाटतं इथून गेले, मुंबईला वगैरे गेले असतील. पण इथं त्यांचं दुकान होतं. तेव्हा शाळा पण असल्यामुळे दुकान पण चालायचं. पण आता पोरच नाहीत आणि गावात माणसंच नाहीत, तर घेणारा कोणतरी पाहिजे ना. आणि आता हे जे आधीपासून इथे एक दुकान आहे आमचं, घागांचं आहे ना ते? प्रशांत घाग, त्यांचं चायनीज सेंटर आहे छोटंसं आणि दुकानसुद्धा आहे. तर ते लोक जास्त जात असतील. तर मंडळी आता आपण पोचलो येऊन भोईवाडीमध्ये. हे पहिलं घर लागतं मला वाटतं, हे चव्हाणच आहे ना, हे चव्हाणांचं घर आहे. आणि इथून खाली भोईवाडी. मस्त खाडी भरले पण लाल पाण्यानं. नाही, मला वाटतं ते लावायला गेले असतील भात लावायला. तर पाऊस पण जास्त असल्यामुळे पाणी भरलं आहे. कदाचित भरती नसेल पण पावसामुळे पाणी भरलं आहे. पूर्ण लाल पाणी आहे. याच्यावरती शेती झाली. आ होय काय झाला चांगला आपला ट्रॅक्टर? आपला ट्रॅक्टर चांगला झाला का बोललो? हा हा
तिला ते गोंधळ आहेत ना, त्यांच्या लावायला
हा. हम्म. आम्ही पहिले इथे क्रिकेट खेळायला यायचो हायस्कूल असताना. आता सगळं आता सगळी शेतीच आहे. तरी पण इकडे भरपूर जण शेती करतात मला वाटतं. हां ना, आपल्या इकडेच लांब लांबची शेती असल्यामुळे आता नाही जमत र बाबा, आता नको र. तर इथे पण बघा, इथे सगळी शेती घराच्या जवळची असल्यामुळे पण शेती करतात. आणि लोक इकडे आहेत गावी, म्हणजे वयस्कर लोक वगैरे. आणि इथे आमची चक्की आहे, आमच्या गावातली चक्की, जिथे पीठसुद्धा म्हणजे दळण दळून भेटतं आणि भात भरडून भेटतो.
आता आपण आलोय गांगरे फाट्यावरती, गांगरे दोणवली फाटा. आणि इकडून आपण सरळ आपल्या इकडे जातो आणि इकडून लेफ्टला आपण जातो गांगरेमध्ये, गांगरे मलदोली या साईडला. धबधबेच धबधबे. फक्त एवढंच की आमच्याकडे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आमच्याकडे गटरांची सुविधा नाही, आमच्याकडे रस्ताच हा आमचा गटार आहे. त्याच्यामुळे पाणी हे सगळं असं जी माती वगैरे आहे ती सगळी रस्त्यावर येते. त्याच्यामुळे आमच्याकडे पावसाळ्यामध्ये लोक जास्त काळजीपूर्वक गाडी चालवतात.
ती समोरची, हा तो रस्ता आहे ना समोरचा, ती पहिली भैरवली.
हां हां, दिसलं दिसलं हा रस्ता. हां हाच ना, बरोबर हाच ना.
हा हा, ती पहिली भैरवली. तिथून सरळ गेलास ना की डायरेक्ट वाकवलीत बाहेर पडतो माणूस.
इकडे कसं खेडेल पण आपण चिपळूणवरून इकडून वरून येतो.
मग कुठं मग आता फिरून येतो. हा खेळ माझा मित्राला आणायला गेलो तुम्ही सिद्धीच्या लग्नात दापोली, इथं आलो होतो आणायला.
हां आयचं.
लॉन्चिंग इकडे आलास ना दापोली.
हां तिकडे पण धबधबा आहे. आणि
पावसाच्या लहरी बघ.
हा अरे पाऊस तिकडून आलाय बघ, तिकडे पाऊस येतोय बघा एकदम. थांब तिथे थांब.
इकडे आहे ना फोटो मस्त आहे खालचा पण.
नदी तर खाडी पूर्ण भरली. ही आमची मोठी मेन खाडी, वाशिष्ठी खाडी.
वाशिष्ठी
आणि या साईडला दाभोळ खाडी ना,
नाही, ही वाशिष्ठीच खाली.
पुढं दाभोळला जाऊन मिळते ना दाभोळ खाडीला. आणि त्या साईडला डोंगरावरती बघा पूर्ण धुकं धुकं नाही आहे, पाऊस आला आहे, हे जोरात पाऊस आहे. आणि त्याच्यामुळे तिथला हे पण दिसत नाही. जो धबधबा आहे इथे धबधबा आहे भदभदा, इथे पण एक छोटा धबधबा आहे. हा जरी आपल्या इथून छोटा दिसत असला ना तरी पण तो मोठा सव्वासाडासारखा तो धबधबा आहे. कदाचित तिथे हे कसं गाव असल्यामुळे जास्त लोकांना माहिती नाही. शहरामध्ये कसं सव्वासाडा शहरामध्ये येतो, त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे. आणि ते रस्त्याच्या बाजूलाच असल्यामुळे लोक तिथे जातात.
पावसाचं दापोलीत असेल, दापोलीत येईल तो.
हां, तर हळूहळू पाऊस हा पुढे पुढे येतोय. आणि फायनली आपण येऊन पोचलो आपल्या डेस्टिनेशनवरती, मालदोली मोड्यावरती. मस्त महाराजांचा झेंडा फडकतोय. हां मग आता पावसाचं मस्त वातावरण झालं, पाऊस आला आणि सगळे त्या छोट्याशा झोपडीमध्ये लाकडाच्या बनवून तिथे गेलेत. आपण तिथून मस्त आहे बघ ना पाऊस, त्या साईडला पाऊस उठलाय. इथे क्रिकेट खेळता बघा, प्रॅक्टिस चालू आहे.
जातोस तू?
त्या साईडला पूर्ण खाडी भरले. वैभवाचा मित्र भेटलाय. हा थोडा थोडा पाऊस येतोय. त्या ठिकाणी बसायला वगैरे आहे तिथे.
छोटं बेड टाईप झालं बघा इथे. बहुतेक जण जवळची माणसं इथे दररोज येत असतील. आता आम्ही या झोपडीच्या खाली थांबलो येऊन. हे सगळे दादा आहेत. तुम्ही कुठून आलात?
धामणदेवी.
धामणदेवीवरून इकडे?
म्हणजे गोलकोट.
हा म्हणजे इथे हे बघायला
हा. हा, त्यात काय राहतो जवळ तर आहे.
की नाही असंच फिरायला वगैरे आलात? हे काय
नदी क्रॉस केली की धामणदेवी.
पण तुम्ही त्या साईडला पण पावसाचं वातावरण झालं आणि पाऊस तिकडे पडतोय. बारकी कुठे गेली? ए तू इथे फिरायला आलीस इथे? हा, तुझं नाव काय? तू कुठला गाव बोललास? तो रस्ता दिसतो, हाच रस्ता दाखवला ना तू?
करवी आपलं हे भैरवली, भैरवली.
भैरवली त्या गावावरून हा रस्ता येतोय आणि तिथे पण बंदर असेल म्हणूनच हा इथे समोर बंदर दिसतोय. असा रिमझिम रिमझिम असा पाऊस चालू झालेला आहे आमच्याकडे आता. आणि रिमझिम पावसामध्ये लोक असं म्हणतात की जास्त भिजतो आपण,
हम्म.
पण लोक येडी आहे का माहिती आहे काय? का माहिती आहे काय? कारण रिमझिम पावसामध्ये आपण नॉर्मल चालतो किंवा स्पीडला नाही, नॉर्मल असतो. आणि फास्ट पावसामध्ये आपण स्पीडला जातो, त्याच्यामुळे भिजणार तर भिजणारच असतो. चिखलातून.
धावतो नको, चिखलात नाही.
ओके, हां, आहे चांगला आहे. आमच्या इकडे हे मालदोली गावातील हे पर्यटन स्थळ आहे. आता इथं पण हां पर्यटन स्थळ म्हणून.
याला पर्यटन स्थळ घोषित करू शकता.
आणि इथे बघा, हे कसे आमच्याकडे कसे जास्त करून इथं कोण नाही म्हणून त्याच्यामुळे बॅटरी बिटरी ह्या लॅम्पची गायब करून लोक घेऊन गेले. आता त्याच्यामध्ये कुठली माणसं ती माहीत नाही. तर त्या साईडला त्या डोंगरामध्ये राहणं थांबणार नाही, धबधबा आहे. तुम्हाला मोबाईलच्या शूटमधून मोबाईलमधून शूट करून दाखवतो. आणि या साईडला सनसेट जास्त करून संध्याकाळी टायमाला असतो, त्याच्यामुळे आता सनसेट नाही आहे. इथे कुठेतरी उजेड दिसतोय, म्हणजे इथे कुठेतरी आहे सन, पण तो गायब झाला आहे. आणि आता दादूसला फोटो काढायचे आहेत. गाडी बंद आहे ना? बंद असणारच आहे, कारण चालणार पण नाही. <laughs> स्टँड लावल्यावर चालणार पण नाही.
तर मंडळी आता आम्ही फोटो काढून काढून मी कंटाळलोय आणि दादा मला सारखा तो फोटो काढायचा बघा. आता म्हणतो रस्त्यावर फोटो काढ, काय ते मला कंटाळा आला आता फोटो काढून काढून. माझे काढत नाही, ह्याचे 10 काढले तर माझे 2 काढतो. आता हा जो रस्ता आहे खाली तिथे बंदर आहे, तिथे सुद्धा वाडी आहे एक, तिकडे जातो रस्ता. आणि मागे बघा, मागचा रस्ता, वरून येणारा रस्ता किती भारी वाटतोय. तर मंडळी तुम्हाला नक्की जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नक्की लाईक करा. दिसते नाही दिसत आहे? दाखवतो थांबा. काय आम्हाला महाबळेश्वरला बाकीच्या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणी जायची गरजच नाही. आणि इथे एवढी थंड हवा लागते ना आता, संध्याकाळचा सुद्धा माहोल आहे, पाऊससुद्धा भरपूर आहे, पण पाऊस अजून आला नाही. म्हणजे हे पावसाच्या वातावरणामध्ये हा फक्त जाऊन तिथं उभा राहतो की माझा फोटो काढ. हां म्हटलं. आणि या साईडला बघा, आता आमचं जे गाव आहे, आमचं हे गाव ह्या साईडला आहे, दोणवली गाव. असं पूर्ण त्या साईडला आतमध्ये रस्ता जातो किंवा त्या साईडलाच आहे. आणि हे मालदोली. आता सूरजला व्हिडिओ कॉल केला आहे, तो तिकडून तिकडं दाखवलं त्याचा व्ह्यू कसा आहे ते.
भेटेल भेटेल, युट्यूबचं पेमेंट लवकर भेटेल. एवढा जर तू नेचर ब्युटीचा फोटो काढतोयस, युट्यूबला अपलोड करतोयस, सगळ्यांचे सबस्क्राईब मिळतील तुला, युट्यूबचं पेमेंट लवकर भेटेल.
हा लवकर भेटू दे तिकडून तिकडून.
सिल्वर बटन असेल.
हा सिल्वर बटन, हा लवकर येऊ दे सिल्वर बटन.
किती वाजलेत?
5:40.
काय 5:40 आहे? पुणे कडे घड्याळ.
अरे इकडे ऊन आहे मारणार रे.
अरे आमच्याकडे थंडी लागते, आमच्याकडे थंडी लागते.
2 दिवस सुट्टी आहे.
मग यायचं ना गावाला, 2 दिवस सुट्टी आहे तर.
काय जाऊ फुकट नाही ना जायला.
गाडी आपल्याकडे गाडी आहे, गाडी घेऊन गेला असतास. गाडी घेऊन गेला असतास, आपल्याकडे गाडी आहे.
हे बघ बाहेर बघ, अरे ऊन लागतं मला.
अरे आमच्याकडे पाऊस लागतोय, पाऊस माहितीये, पाऊस कोकणामध्ये.
आमच्याकडे संध्याकाळ झाली.
कळलं?
हे बघ लँड क्रुझर.
दिसली, मस्त आहे, घरात घेऊन ये.
घेऊन येताना. चल बाय बाय, झोप आता झोप.
हा चालेल.